जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नवीन कार्यालय झालेलं आहे. नवीन कार्यालय कुठं झालं? खुट्टा फाटा, जो ज्याला पैठण फाटा म्हणलं जातं, शहागड या ठिकाणी, पैठण फाटा शहागड या ठिकाणी 29 ऑगस्ट 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांचा एल्गार पुकारला होता. याच ठिकाणी मराठा आरक्षणाचा खुट्टा या ठिकाणी ठोकला होता. या सरकारला जाग येण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अल्टिमेटम दिला होता. तो अल्टिमेटम सरकारने पूर्ण न केल्यामुळे अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले आणि तिथून मराठ्यांचा हा इतिहास घडलेला आहे. याच खुट्टा फाटा, याच पैठण फाटा, शहागड फाटा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं आणि याच ठिकाणी सर्व मराठ्यांची, महाराष्ट्रातल्या मराठ्यांची इच्छा होती आपलं एक स्वतंत्र कार्यालय असायला पाहिजे. तर त्या छत्रपती भवन या नावाने त्या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचं कार्यालय उघडलेलं आहे. अखंड मराठा समाजासाठी हे कार्यालय आता काम करणार आहे. आता 12 ऑक्टोबरला दसरा मेळावा आहे आणि दसरा मेळाव्याचं नियोजन याच ठिकाणून चालणार आणि पुढील सर्व दिशा ही या कार्यालयामधून घडणार आहे. गेल्या 13 महिन्यापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू होतं. अंतरवाली सराटीच्या समाज बांधवांनी <coughs> हे पूर्ण आंदोलन ताकदीने हातात घेतलं होतं. पण आता या ठिकाणी जे छत्रपती भवन, खुट्टा फाटा, पैठण फाटा, शहागड फाटा या ठिकाणी हे झालेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपले काहीही कामं असले तर या छत्रपती भवन या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे आणि दसरा मेळाव्याला कोट्यावधीच्या संख्येने यायचं आहे. या खुट्टा फाट्याचं एक महत्त्व असं आहे, याच दिवशी आणि याच ठिकाणी 29 ऑगस्ट 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांनी घर सोडलं होतं आणि त्या दिवशी बायकोला सांगताना सांगून आले होते, आलो तर तुहा आणि गेलो तर समाजाचा. आणि त्या शब्दाला अजूनही मनोज जरांगे पाटील जागलेले आहेत. ते अजूनही घरी जात नाही. त्यांनी सांगितलं होतं, जोपर्यंत मराठ्यांच्या अंगावर आरक्षणाचा गुलाल मी टाकणार नाही, मी घरी येणार नाही. मनोज जरांगे पाटील यांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि ते आता सध्या अंतरवाली सराटी येथे आहे. आणि छत्रपती भवनचं 4 ऑक्टोबर रोजी 12 वाजेला नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मनोज जरांगे पाटील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. <coughs> मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की सर्वांनी छत्रपती भवन या ठिकाणी या. दुपारी 12 वाजेला ते कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि हा संदेश, हा मॅसेज जास्तीत जास्त समाज बांधवांपर्यंत पोहोचवा. आपलं कार्यालय हक्काचं कार्यालय झालेलं आहे. तिथे तुमच्या सर्व व्यथा ऐकून घेतल्या जातील आणि तिथून तुम्हाला जे नवीन निरोप असतील ते दिल्या जातील. या ठिकाणी पत्रकारांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी स्वतंत्र <coughs> ऑफिस आहे. समाज बांधवांच्या ज्या मीटिंग्स आहे तेही घेण्यासाठी या ठिकाणी सगळी सोयी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं सर्वांनी हा संदेश जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती करतो. पुढील काही अपडेट असेल तर देतो. थांबतो. जय शिवराय. लाईक करा, कॉमेंट करा आणि सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचा विनंती. जय शिवराय.